आता आपल्याकडे एक संघटना आहे, ते म्हणते की भारताला हिंदू राष्ट्र करायचंय. मी म्हणतो, बाबा, सगळं जगत विष्णूचं आहे ना, फक्त देशाला करून काय करणार? हे का राष्ट्रीय संघटनेचा अध्यक्ष आहे का ईश्वर? आता हे संत तुकाराम महाराज कसं सांगतात? विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐका हो तुम्ही भक्त भागवत, करावे ते हित सत्य करा. कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. आता याच्यामध्ये काय आहे? भाषेचा फरक आहे, अज्ञान आहे. विष्णुमय जग, संत तुकाराम महाराज म्हणतात विष्णुमय जग, हे सगळं जग विष्णुमय आहे. आमचा धर्म वैष्णव आहे. विष्णूचा अर्थ होतो संस्कृतमध्ये हरी, मराठीमध्ये, अरबीमध्ये रब होतो, त्याला पालनहार म्हणतो आपण. म्हणतो ना, दे रे हरी पलंगावरी, तर विष्णू त्याला म्हणतात. या पालनहार सृष्टीचा एकच आहे. आता मला सांगा, फक्त राजकारणासाठी तुम्ही माणसा माणसाला तोडता, देशादेशामध्ये विभागता. वैश्विक बंधुत्व सांगतात संत तुकाराम महाराज, कोण्याही जीवाचा ना घडावा मत्सर. आता याचा अर्थ काय की हे सगळं जग विष्णूचं आहे आणि या सृष्टीमध्ये सर्व प्राणी, मानव, वेगवेगळ्या जाती धर्माचे, साऊथ आफ्रिका, चीन असतील, जपान असतील, बांगलादेश, पाकिस्तान, सगळ्या जगामध्ये, देशामध्ये कुठेही राहणारा हा माणूस हा ईश्वराचा आहे, विष्णूनं निर्माण केलेला आहे. एकाही माणसाला जर दुःख झालं तर विष्णूला दुःख होते, हा रबला दुःख होते, अल्लाला दुःख होते. आता मोहम्मद पैगंबराची हदीस आणि संत तुकाराम महाराजचा आहे अभंग, काय शिकवण? फक्त भाषेचा फरक आहे.